त्यांनी मी ग्रामपंचायतमध्ये सरपंच होतो, त्यांनी सांगितलं. शिक्षक शिक्षक म्हणल्यानंतर दृष्टी एक वेगळी तयार होते माणसाची. बापूंच्या सहवासामध्ये मी गेली सत्तावीस वर्षापासून आलो. मला त्यावेळेस मी नवीन होतो, म्हणजे ओळख आमची नवीन होती, पण बापूंचं बोलणं मी शिक्षक असल्यामुळं माझ्याशी जरा जादाचं असायचं. आणि ते नुकतेच पहिल्यांदा विधान परिषद परिषदेचे सदस्य झाले. बापूंना काय दृष्टी आहे ती तुम तुम्ही सगळ्यांनी दक्षिण सोलापूरच्या लोकांना तर माहिती आहे. पण त्यावेळेस बापूंचा आणखीन ग्रामीण भागाशी संबंध नव्हता, परंतु ते आमदार झाले एका सभागृहाचे. सहज असं बोलत होते, आम्ही गावोगाव ज्यावेळेस जात होतो त्यावेळेस, की बिनविरोध ग्रामपंचायत जर कुठली होणार असेल तर मी त्यांना बक्षीस देतो, असे बापू म्हणले. माझा आणि राजकारणात असा फार संबंध नव्हता, पण माझे चुलते चुलत भाऊ हे गावातलं राजकारण करायचे. माझे चुलते सोसायटीचे चेअरमन होते. थोडासा तो विचार माझ्या वयस्क असणाऱ्या सगळ्या मुलांच्या बरोबर, म्हणजे माझ्याबरोबर जे शिकायला बार्शीला मुलं होती तीस पस्तीस शिक्षक गावातले, त्यांना मी मांडला. तर ते सगळे शिक्षक मला म्हणले, असं असेल आणि आपल्याला काही बक्षीस मिळणार असेल आपल्या ग्रामपंचायतीला गावाला. माझं गावच मुळी असं आहे धानोरे, माढा, बार्शी आणि मोहोळ ह्या तीन तालुक्याच्या बाउंड्रीवर आहे. माझ्या गावामध्ये नव्वद सालापर्यंत एस टी येत नव्हती आणि साधारणपणे दोन हजार सालापर्यंत हॉटेल नव्हतं आमच्या गावात. मग मी त्या शिक्षकांना तो विचार मांडल्यानंतर ते मला म्हणले, आता तूच लिडरशिप कर म्हणले, आम्ही तुझ्या मागं आहे म्हणले. मग मी जुने पुढारी गावातले आजी माजी सरपंच यांना भेटून बोललो. हे सगळं माझी सांगण्याची दृष्टी अशी आहे की एक विधान परिषदेचा सदस्य पहिल्यांदाच जर त्याची दृष्टी एखादी ग्रामपंचायत भांडणं होण्यापासून बाजूला व्हावी आणि बिनविरोध होत असेल, यश अपयश किती येत आहे तो अलग भाग आहे, त्याच्या नंतर आपण लेखाजोखा घेता येईल. पण मी ते इतकं माझ्या दृष्टीनं माझ्या गावात रुजवलं आणि मला यश आलं. दोन हजार साली माझं गाव बिनविरोध झालं. ग्रामपंचायत बिनविरोध होणं हे किती महाकठीण आहे तुम्ही सगळे जाणत असाल. आणि माझं गाव बिनविरोध झालं आणि त्या गावामध्ये मला उपसरपंच केलं लोकांनी, मी उपसरपंच झालो आणि तिथून माझ्या कामाला सुरुवात झाली. आजपर्यंत ह्या सव्वीस सत्तावीस वर्षात बापूंची एक त्यांना पहिल्यापासूनची म्हणा किंवा त्यांना ते दैवी देणगी असेल, त्यांच्या संपर्कात एखादा माणूस यावा आणि तो चुंबकाला चिटकून बसल्यासारखा बसतो. आणि बापू त्यानं नाही फोन केला तर साधारण महिन्यातून दीड महिन्यातून त्या माणसाला बापूंचा फोन असतो.
मी आता बापू किती व्यस्त असतात हे मी सांगायची गरज नाही, पण कधी कधी मलाच इतकं म्हणजे अपराध्यासारखं गिल्टी वाटायला लागतं. आज सकाळचाच प्रसंग असा झाला की मी आंघोळीला गेलो आणि बापूंचा फोन आला, मिस कॉल पडला. मला इतकं ताण होता माझ्या डोक्यावर आणि मी बापूंना फोन केला की बापू म्हणले का सर फोन केलता. म्हणजे इतकं लोकांना जपणारा एखादा राजकीय माणूस असतो हे बापूंकडंच पहिलं उदाहरण पाहावं लागेल. मला अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सगळ्याला पाहिल्यानंतर आठवायला लागल्या की सभा आपल्या ह्या छोट्या सभागृहामध्ये बसायला थोडीशी ॲडजस्टमेंट करावं लागली विजय पाटील सरांना. म्हणजे एवढी लोक उपस्थित राहतात आणि तेही गाम ग्रामसमृद्ध योजनेच्या कामासाठी. मला हे दुर्मिळ चित्र वाटतं माझ्या दृष्टीनं. मी पाच वर्ष उपसरपंच होतो आणि पाच वर्ष सरपंच होतो. बापूंनी मला बिनविरोध ग्रामपंचायत करायला लावली आणि दोन हजार पाचला मला सरपंच व्हावं असं वाटलं म्हणून मी पॅनल लावलं. त्यातली चव मला कळली असा वेगळा अर्थ तुमच्या डोक्यात येईल थोडासा. आणि एवढी भांडणं झाली, मी सरपंच झालो, बहुमत आमचं झालं, एवढी भांडणं झाली की ती भांडणं मिटली पाहिजेत म्हणून बापूंनी इतका वेळ दिला. जिथं गाव बिनविरोध करायला सांगितलं तिथं पुन्हा तिथली भांडणं मिटवायला बापूंनी वेळ दिला आणि बापूंना ते यश आलं. आम्हीच देशमुख देशमुख आमच्यामध्ये ती भांडणं होती, ती मिटली आमची भांडणं. आणि योगायोगानं आता दोन हजार साली पुन्हा आमचं गाव बिनविरोध झालं. मध्यंतरी दोनदा इलेक्शन लागलं पण ते वेगळ्या पद्धतीनं, आता पुन्हा बिनविरोध आहे सध्या ग्रामपंचायत. मला सांगण्याचा उद्देश असा होता की एखाद्या आमदारचा फोन यावा, एखाद्या मंत्र्यांचा फोन यावा एखाद्या सरपंचाला, काय ती बोलत असतील असं तुमचा अंदाज आहे? त्या पार्टीचा माणूस का परवा आलता माझ्याकडे, ते असं सांगत होता,
असं असं येत नाही.
अगर हे म्हणणार ते इथला रस्ता व्हायला पाहिजे सरपंच. मला जेव्हा बापूंचा फोन येतो, माझ्याकडे रेकॉर्ड आहे माझ्या मोबाईलमध्ये, फक्त बापू मला एकच सांगतात की तुमच्या गावामध्ये तुम्ही गाव एकत्र करा, समित्या वेगवेगळ्या निर्माण करा, लोकांना चिंचणीला घेऊन जावा पंढरपूरला. आणि मला मी अस्वस्थ होत होती, मला पण आता बापूंबरोबर बोलावं लागतो तो विषय. मी मला सारखा असा प्रश्न पडतो की ह्या माणसाला वेड लागले का?
आणि तुम्ही सरपंच होता, दहा वर्ष तुम्ही ग्रामपंचायत सांभाळली, आता तुम्ही शिक्षक आहे, आता बिनविरोध झाले, आता तर मला मग सारखं असतंय तुम्ही रिटायर झालाय, आता तुम्हाला काय वेळ आहे. पण तुम्हाला त्याचं उत्तर सापडतंय की काय करामती माणसं गावात असतात आणि ती कशा प्रकारे आपण मांडलेले विचार हाणून पाडत असतात. पण मला आनंद आहे, बापूंनी सारखं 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 म्हणून ह्या जवळजवळ पंधरा वर्षात चौदा वर्षात मी अजून माझ्या गावात काय करू शकलो नाही, पण मला काय करता येतंय याच्यासाठी मी त्या सरपंचाला हाताशी धरून एक दहा लाखाचं मागच्या चालू वर्षीचं आमच्या तालुक्यातलं त्या महात्मा गांधी ग्राम स्वच्छता अभियानचं दहा लाखाचं बक्षीस आम्हाला ह्या वर्षी मिळालं. पण त्याच्यासाठी काय काम करावं लागलं, काय यातना सहन करावं लागल्या आणि किती झळ लावून घ्यावी लागली. बापूंचं एक म्हणणं असतंय की तुम्ही जे कमवता, रोजगार असेल, तुमची नोकरी असेल, तुमची शेती असेल, त्यातला काही भाग समाजासाठी पहिल्यांदा खर्च करायला तुम्ही शिका, तुम्ही घातल्यानंतर मग लोक घालतील. मी शिक्षक असल्यामुळे मी इतिहासाच्या पुस्तकासारखं वाचायचो. महात्मा गांधी सतत म्हणायचे, देश हा ग्रामीण भाग ऐंशी टक्के ग्रामीण भागाचा आहे, खेड्याकडे चला, त्याच्याशिवाय आपला विकास होणार नाही. तुमचं सगळं ऐकल्यानंतर हे बापू तुम्हाला घेऊन आलेत असं भरलेलं ताट सगळं निधीचं, की बाबांनो हे घ्या, पोटभर जेवा, सगळ्याला जेवा म्हणा, विकास करून घ्या. खरं तर तो विचार जी होता स्वातंत्र्यपूर्व काळातला, तो विचार कुठला राजकारणी वेगळ्या पद्धतीतनं आजपर्यंत मी तर मांडलेलं पाहिलं नाही. मी अनेक आमदारांशी माझा असा जवळून प्रसंग आला आमच्या तालुक्यात सगळ्याच, पण अखंड बुडलेले राजकारणी असतात, देश शिवा मत्सर काय बरेचसे, आणि त्यांचा परिसरच तसा असतो, ती काय अलग सांगायची गरज नाही. पण मला बापूसाहेबांच्या पक्षाचं, म्हणजे बापूसाहेबांच्या पक्षाचं असं का म्हणतो मी, मी तिकडं राष्ट्रवादीचं काम करतो, पण त्या पक्षाचे विचार मला आवडतात, म्हणजे आपल्या बीजेपीचे. आपलं चिन्ह जे कमळ आहे, चिखलातनं उगवतं ते चिखलातून, पण त्या कमळाच्या पाकळीला किंवा दांड्याला एक कण तर असतो का चिखलाचा? तसं बापूंचं हे चाललेलं कार्य वाटतंय मला. अहो दलदल भरपूर आहे, भरपूर लोक अशी आसपासची तुम्हाला टोकरायला, तुम्हाला संपवायला बसलेले आहेत, पण त्यातनं सुद्धा चांगलं काय काम करता येईल याचा शोध घेतला पाहिजे. किती जरी दुःख असलं, मला आठवतं की आम्ही असं लहानपणी शाळेला निघालो, एखादं पोरग पळत पळत गुडघा फुटलेला असायचा आणि ते रडत त्याच्या आजीकडे जायचं. आजी म्हणायची लगेच त्याला, बरं झालं बाबा गुडघ्यावर तर निभावलं, डोळ्याला लागलं नाही. आजीचा किती सकारात्मक भाव होता त्याच्यामध्ये.
म्हणजे डोळा हे नाजूक इंद्रिय आहे, गुडघ्याला लागलं बरं झालं. ही जी विचार आहे ना, तो विचार सकारात्मक विचार बापूंच्याकडे आहे. खरा तर मी सांगायचो माझ्या गावातल्या लोकांना, आता आमचे वडाचीवाडीच्या सरपंचाचं तर एवढं कौतुक करावं लागेल तोंड भरून मला. तुम्ही प्रत्यक्ष ते गाव पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. मला सारखं वाटलं की मी करू शकलो नाही या चौदा वर्षात. मग एके दिवशी उगं भीत भीत बापूंना फोन केला आणि बापूंना म्हटलं, एक गाव असं आहे आमच्या गा तालुक्यातलं की जे आणखीन इतकं त्या सरपंचानी त्या गावातल्या ते पाणी फाउंडेशनची प्रणिती बी आहेत त्या गावातले, जगताप म्हणून आबा म्हणतात त्यांना, त्या दोघांनी एवढं प्रचंड कष्ट केलंय म्हणलं, तुम्ही एकदा ते गाव पाहायला या. बापूंना असल्या वेळेस वेळ टाइम काय नसते, कधी येऊ सांगा म्हणले, आज निघू का दुपारी? मी म्हणलं मला त्यांना विचारू दे तर द्या म्हणलं. मग म्हणले विचारा आणि तारीख घेऊन मला सांगा. आणि थोडंसं रस्त्याची दुरावस्था आहे आमच्या भागामध्ये, ती बार्शी तालुक्यात, माढा तालुक्यात फार कठीण रस्ते वगैरे, म्हणजे अवघडच आहे सगळा कार्यक्रम तिकडचा आमच्या भागातला. बापूंना बराचसा वेळ लागला, पुढे जायचं होतं कार्यक्रमाला. प्रत्यक्षात त्यांचं गाव पाहिल्यानंतर आता सरपंचांनी तर सांगितलंच, त्या गावामधली मराठी शाळेबद्दल मला एवढं आकर्षण वाटलं, कारण मी शिक्षक असल्यामुळं. सर बहुतेक माझ्या ओळखीचे आहेत हे सर, ह्या सरांचं बी आता बऱ्या म्हणजे पाहिल्यानंतर लक्षात आलं माझ्या. तर त्या मराठी शाळेला लागणारा भाजीपाला त्या बागे त्या शाळेच्या परसबागेतच तयार होतो. छोटं गाव आहे, साधारणपणे एक दीड एक हजार लोकसंख्या असेल आणि सतरा हजाराच्या आसपास मतदान असेल. पण त्या मराठी शाळेमध्ये फ्रीज आहे सर, मी स्वतः पाहिलाय तो. त्या मराठी शाळेत फ्रीज आहे. त्या मराठी शाळेतले फोटो आणि लोकमतला मोठी बातमी येते सतत. आता जवळजवळ ह्या दोन महिन्यामध्ये तुम्ही लोकमत वाचला असेल कुणी तर, वडाचीवाडी तालुका माढा, टमाट्याची झाडं आणि ते टमाटे तिथले, आणि विशेष म्हणजे परवा बटाटे काढले तिथल्या मुलांनी, एक भोत तयार करून बटाटा लावला होता. एवढे बटाटे मोठे मोठे असे, आणि ते मुलांना किती ज्ञान आहे मला सांगा. पुस्तकी ज्ञानाबरोबर हे सुद्धा ज्ञान महत्वाचं आहे. सरांनी आता बऱ्यापैकी त्याबद्दल माहिती सांगितली, प्रात्यक्षिक सुद्धा महत्वाचं आहे, नुसतं थेरी बी काय महत्वाची. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी त्या गावामध्ये ज्या उभ्या केल्या त्या प्रत्यक्ष बापूंनी पाहिला. ऑक्सिजन पार्क तर पाहण्यासारखा आहे. मग सरपंचांनी सांगितलं की कितीतरी हजारो पक्षी वस्तीला येतात त्या ऑक्सिजन पार्कमध्ये. साधारण मला वाटतं काहीतरी तीन साडेतीन हजार झाडं किंवा त्याच्यापेक्षा जास्त तिथं आहेत, आणि तेरा हजार तेरा सॉरी तेरा हजार म्हणजे विशेष असं ते.
तेरा.
आणि दुर्लक्षित गाव आहे आमच्या गावासारखंच असं बार्शीकडच्या बाजूला, रस्ता सुद्धा जायला व्यवस्थित नाही. पण मनात आल्यानंतर एकदा पेटून उठल्यानंतर, मला या संदर्भात एक छोटीशी गोष्ट सांगतो बापू, वेळ आहे. एकदा एका गावामध्ये मीटिंग भरली गावकऱ्यांची की पाऊसच पडत नाही आपल्या भागात.
मीटिंग भरली, पाऊस पडत नाही. मग कुणी कुणी काय काय विचार सुचवल्यानंतर चालू झालं मंथन प्रत्येकाचं. मग गावात मीटिंग आहे म्हणल्यावर त्या गावातला एक तरुण होता. मग जसं मी तुम्हाला बोललो की मला बापूने असं सारखं पुश करून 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 आपण काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटायला लागलं. त्यानुसार तो तरुण मीटिंग चालू आहे मंदिरामध्ये आणि समोरून येत होता, पाऊस तर पडत नाही, ह्याच्यासाठी मीटिंग होती आणि काय करावं लागेल. तर तो येताना छत्री घेऊन यायला लागला. लोकांनी असं फिरून बघितलं, सवय असते गावातल्या लोकांना, नुसती सावली पडली तर आपण लगेच तिकडे बघतो, रस्त्याने जाताना कधी नाकासमोर आपण बघितलेलं आठवत नाही मला, तर इकडं तिकडं तसं ते बघायला लागले आणि कुजबुजायला लागले, अरे काय वेळ पिढाय का म्हणले, हे पाऊस पडेना म्हणून मीटिंग आणि छत्री घेऊन आलं म्हणले. तो आला मुलगा त्या मीटिंगमध्ये आल्याबरोबर एक दोघांनी, अरे तू छत्री कसं काय घेऊन आला? तो असा पुढे आला आणि तो म्हणला, मला खात्री आहे आता आपली मीटिंग झाली ना, जाताना पाऊसच पडणार आहे म्हणून मी आता छत्री घेऊन आलो. हा सकारात्मक विचार, हा आशावाद जेव्हा गावातल्या लोकांच्या मनात तयार होईल त्यावेळेस गाव बदलेल. आणि पहिल्यांदा आपण तयार झालं पाहिजे. सरपंच, बॉडीतले मेंबर, सोसायटीचे चेअरमन ह्या लोकांनी तयार झालं पाहिजे, त्यांनी स्वतः झळ लावून घेतली पाहिजे. आणि हे शंभर टक्के शक्य आहे. मी बंकलगीला होतो हायस्कूलला, माझा आजोळ आहे बंकलगी गाव दक्षिण सोलापूरमधलं, इथले माने देशमुख हे माझे मामा आहेत. मी इलेक्शनच्या दरम्यान तिकडं फिरत होतो दक्षिणमध्ये पाहुण्या रावळ्याच्या गावात बापूंच्यासाठी. मी जरी माढा तालुक्यातला असलो तरी सुद्धा कुठेतरी उतराई व्हावी, माय मी बापूंच्या नावावरती तिकडं काय काय करतो मला माहिती आहे. ते बापूंना त्याचा काय मागमुस्की नसेल, कारण माझ्या तालुक्यातले आमदार मला जवळ करतात ते म्हणजे मी कुठेतरी बापूंचा कोणतरी आहे कार्यकर्ता वगैरे. मग म्हणलं आता त्यांचं इलेक्शन, मग आमचं तिकडं होतंच, मी यायचो आदनमधनं एक दोन दिवस गॅप टाकून. मला ते बंकलगी, आहेरवाडी, कणबस, तिकडं ते पलीकडे कणबसच्या पलीकडे हा शिरवळ, म्हणलं ते रस्ते, पुन्हा ते पाणी दिसलं, म्हणलं हे पाणी कुठनं, तर मला त्या सरांनी सांगितलं त्या इथल्या इंगळगीच्या, हा धुबधुबी ते. मग मी पुन्हा एकदा हळूच इलेक्शन झाल्यावर एकदा बापूंना म्हणलं ते पाणी, तर म्हणले त्या अक्कलकोट आणि दक्षिणच्या सीमेवरती. मला ते रस्ते पाहून मी चकित झालो, कारण मी अठ्ठ्याहत्तर ते एक्क्याऐंशीचा विद्यार्थी, आठवी ते दहावीचा, डांबरी रस्ता बघण्यासाठी एसटीत खाली न सीटवर बसता तिकीट काढून उभा राहूनच प्रवास, का तर डांबरी आली की बघायचं.
मी म्हणलं हे काय बंकलगीला म्हणलं रस्ते बिस्ते. मी त्या सरा सर होते माझ्या बरोबर त्या भागातले. माझा एक चुलत भाऊ आहे, ते एका सोसायटीचा, मुंबईच्या सोसायटीचा संचालक आहे, तो होता माझ्यासोबत. मग इकडं ह्या भागात तर विचारूच नका, इकडे ह्या तुमच्या विजापूर पट्ट्यात तर मी तिकडचं का मुद्दाम सांगितलं, कारण हा सुधारित होता मी हायस्कूलला असताना. पण बंकलगीला होटगीवरनं जायला येतं हे मला त्यावेळेस माहित होतं. पण अलीकडं ह्या पंधरा वर्षात मी आमच्या गावाकडे येताना ह्या रस्त्याने कधी जात नाही, मी तिकडून येतो पलीकडनं, मोहोळवरनं, कामतीवरनं. तर तिकडून ते राजूरवरनं तुमच्या फार सुंदर रस्ता. मी म्हणलं बंकलगीला आणि जवळ पडते आम्हाला ते पाच सहा किलोमीटर आमच्या गावाकडनं. म्हणजे हे आता रस्तेच खरं रक्तवा वाहिन्या आहेत ना आपल्या, तसं विकासाच्या रक्तवाहिन्या आहेत रस्ते. आणि मला आता बसल्यावर सरपंच बोलताना बापू रस्त्याचं रस्त्याचं म्हणजे तिथं आल्यावर बापू ते माहिती होतं की वडाच्या वाडीला असले रस्ते आहेत सगळे, म्हणजे आमच्या बार्शी आणि माढा तालुक्यात. तुमच्याकडं तुम्ही भाग्यवान आहात. लोकप्रतिनिधी जर मजबूत असेल आणि दूरदृष्टीचा असेल तर त्याचा विकास कसा होतो ह्याचं एक मॉडेल हळूहळू बनेल. हे लगेच होणार नाही, पण प्रयत्न आहे बापूंचा त्या दृष्टीनं. आपण सर्वजण त्याचे पुढे भविष्यात साक्षीदार व्हाल. चिंचणीचं वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या म्हणजे वेगवेगळ्या पेपरमधनं वगैरे सतत बातमी येतात. आणि आपण सर्वांनी गाव समृद्ध करावा ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मी आता बरंचसं बोललो, <laughs> मला थोडं म्हणजे हे झालं, म्हणजे उत्साह वाटला तुमचं सगळं ऐकून. आणि त्यात शिक्षक असल्यामुळे आणखीन काही गोष्टी मला सांगायच्यात, पण आता नंतर कधी आणखीन योग एकदा आल्यानंतर बघूया. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद सर. आपण फक्त रस्त्यांचाच उल्लेख केला तर मला आवर्जून आपल्या वडाचीवाडी आणि तुमच्या सर्वांना सांगायला आवडेल की आम्ही दक्षिण पर्यटन साखळी तयार केलेली आहे. आम्ही मतदारसंघात एंट्री करताना संभाजी तलाव आमचा आहे, जिथं बोटिंग आणि बरंचसं आहे. त्याच्यानंतर सिद्धेश्वर वनविहार आहे. तसंच पुढे गेल्यानंतर आता सरांनी उल्लेख केलेलं वडकबाळचं कट्ट्यावे देवी पर्यटन आहे. त्याच्या पुढं नांदणी वन उद्यान आहे. त्याच्या पुढं तिथे गेलं की हत्तरसंग कुडलचं आमचं संगमेश्वर देवस्थान दोन नद्यांच्या तिथं.